नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. देव्हाऱ्यातील देव कधी साफ करावे, देवपूजा कोणत्या वेळेमध्ये करावी आणि कोणत्या दिवशी करावी, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. गुरुवारी देव साफ करू नये. एकादशीला दा देव साफ केल्याने या गोष्टी घडतात. देव कोणत्या दिवशी साफ करावे, देव कोणत्या दिवशी चुकूनही साफ करू नये, आज या व्हिडिओमध्ये आपण देवांविषयी बरीच माहिती आज आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा. आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात ही देवा देवाघरापासून होते. तर आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर आपण पहिल्यांदा देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. पूजा प्रार्थना करून झाल्यावर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून झाल्यावर कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण देवाला आणि तुळशीला दिवा लावत असतो. तर आपण सर्वजण दररोज देवपूजा करत असाल तर ते खूप चांगलंच आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे राहिले आहेत, तर तुम्ही देवपूजा करत नसाल तर तुम्ही तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास तर घडणार नाही ना. तर कोणत्याही त्या दिवशी महादेवाची पूजा करायची आहे तर दुसऱ्या दिवशी म्हणजे कोणत्या चुकीमुळे देवाला उपवा उपवास घडणार, याच दिवशी विष याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कोणत्या दिवशी देवाची पूजा करायची तर म्हणजे तुम्हाला कोणत्या चुकीमुळे तुम्हाला देवाला उपवास घडणार आहे याच विषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मानुसार रोज सकाळ संध्याकाळ देवांची पूजा करण्याची प्रथा आहे. देवाची विधिवत पूजा करून प्रार्थना व स्तोत्र म्हणणे हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. घरात जागेची कमतरता असल्यामुळे भाग एका छो काही भागामध्ये छोटे देवघर बनवले जाते, तर कुठे मोठे जागा असल्यास एका खोलीतच देवपूजेची खोली केली जाते. तर घरात असलेल्या छोट्याशा देवघरामुळे घरात सकारात्मकता नांदते. तर रोज देवपूजा अर्चना पूजा अर्चना केल्या केल्यामुळं देवाची पूजा ब बरसते. ज्या घरामध्ये पूजापाठ करण्याचे नियम असतात त्याप्रमाणे देवघरात कोणते सामान ठेवावे व देवघराची काळजी कशी घ्यावी याचेही काही नियम आहेत. शास्त्रानुसार या नियमाचे पालन आपण केल्यास घरात सुख समृद्धी नांदते, तसंच तसेच घरामध्ये सकारात्मकतासुद्धा टिकून राहते. दररोज आपण देवपूजा करत असतो आणि देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या देवाला ठरवलेले हळदी कुंकू अष्टगंध लावत असतो. अशामुळे देव हे लवकरच काळे देखील पडायला सुरुवात होते. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले दिसत नाहीत. म्हणून देवाची वेळोवेळी स्वच्छता करणं हे खूप गरजेचं आहे. पण दररोज देखील तुम्हाला देवाला स्वच्छ करणे जमणार नाही, कारण त्यांच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे, हे कोणत्या दिवशी साफ करू नये आणि या याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण पूजेची पूजेचे देखील फळ तुम्हाला नक्की आता बघा, बऱ्याच ठिकाणी देवपूजा करण्याच्या करण्याच्या योग्य वेळ आपण देवपूजा झाल्यानंतर बरेच जण दिवा अगरबत्ती लावत असेल तर, पण कोणतीही पूजा कोणतेही कार्य अग्नीच्या साक्षीने करत असतो. ज्या वेळेस ही पूजा आपण अग्नीच्या अग्नीच्या साक्षीने करतो त्यावेळेस आपण केलेली पूजा ही सार्थक जाते. म्हणून देवपूजा करायला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही ही हा दिवा एका बाजूला ठेवला तरी चालेल आणि आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा कर करायला सुरुवात झाली पाहिजे. आता बघा, आपण दररोज घर स्वच्छ करत असतो, घराची साफसफाई करत असतो, परंतु आपल्याला घराची रोज साफसफाई करायला जमत नाही. तरी देखील गुरुवारी चुकूनही घरात फरशी फरशी पुसू नका. गुरुवारी फरशी जर तुम्ही पुसले तर अजिबात पुसू नये, कारण याच्यामुळे घरात जो येणारा पैसा असतो तो घरामध्ये जी बरकत आहे ती ती आपल्याला मिळत नाही. म्हणून कारण घर घराची स्वच्छता साफसफाई पुसल्याने आपल्याला आपले गुरुबळ आणि पाठबळ हे कमी होत जाते. आणि म्हणूनच दर गुरुवारी घरातील स्वच्छता, फरशी पुसणे या गोष्टी टाळल्या पाहिजे. परंतु आपल्या घरातील देवांना साफसफाई करू नये असे कुठेही नाही लिहिलं. हा नियम फक्त आपल्या घरातील फरशी पुसण्याचाच आहे, डीप क्लिनिंग केल्यानंतर देवाची क्लि स्वच्छता करण्यासाठी नाही. चॅनल मॉनिटाईज होईल की नाही?
ठीक आहे.
पान खायला आणले, पान आणलं नाही, खाऊन आले ना पान तुम्ही.
नाही.
आई फोन केली, बोलते किती पैसे आले, बोलते ते बोलते पैसे
आले कुठे?
कुठे आले, तीनला येते,
मध्याला मग.
येईल ना, माल नाही आलं नाही हो, येईल दहा मिनिटात.
हा.
देवांना आंघोळ घालताना कधीही सर्व देव एका तामणात किंवा एका ताटलीमध्ये एकत्र करून ठेवू नये. त्याच्यामध्ये आपल्याला कधी पंचामृताने किंवा पाण्याने संपूर्ण देवाला आंघोळ घालायचे नाही. तुमच्याकडे जर मोजकेच देव असतील तर हा नियम तुम्ही नक्की पाळा आणि जर का मोजकेच देव असेल तर इतर देव देखील देव असेल तरी हाच नियम तुम्ही पाळा. तुम्हाला एका तामणामध्ये देव किंवा गंगाळामध्ये एखादा तो भांडं किंवा पालथं घेऊ शकता, त्याच्यावर वाटी ठेवू शकता किंवा एखादा छोटासा चौरंग घ्या आणायचा, पाट आणायचा, तो तुम्ही ते गंगाळामध्ये किंवा तामांमध्ये ठेवू शकता आणि त्यावर एक मूर्ती ठेवून एकेका मूर्तीला आंघोळ तुम्ही घालू शकता. सर्व देवांना कधी एकत्र आंघोळ घालायची नाही. यामुळे आपल्याला त्या चुकांचा दोष लागू शकतो. आपण केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही, आपल्याला काही मिळत नाही. दुसऱ्या दुसरं महत्त्वाचं म्हणजे देवांना स्वच्छ करण्यासाठी शक्यतो पितांबरीचाच वापर पितांबरीचा वापर करू नये. त्याऐवजी आपण एका प्लॅट वाटीमध्ये आंबट दही, लिंबू, थोडीशी हळद आणि या वस्तू एकत्र करून या वस्तूंनी पितळेच्या मूर्तींना चोळून आपण देव स्वच्छ करू शकतो. यामुळे देवाचं पावित्र्य देखील रोखलं जातं. परंतु सध्या सर सर्वांकडे पितळी देव आहेत आणि पितळी देव लवकर डोळे पितळे पितळांचे देव लवकर काळे पडतात. मग अशा वेळी तुम्ही दोन ते तीन दिवसांनी एक एकदा लिंबू, आंबट दही, हळद यांचा वापर करून तुम्ही देव स्वच्छ करू शकता. याचप्रमाणे तुम्ही चिंचाचा सुद्धा वापर करू शकता आणि हे केल्याने देव देखील स्वच्छ होऊ शकतात. आता देव स्वच्छ करण्यासाठी जे कोणी ब्रशचा वापर करत आहे करत करत असेल तर तुम्ही ब्रशचा हा ब्रश हा नवीनच घ्यायचा आहे आणि सॉफ्ट म्हणून घ्यायचा आहे. जुना ब्रश, कोणी वापरलेला ब्रश चुकूनही देवासाठी स्वच्छ करण्यासाठी वापरू नका, त्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. आता हा बघा, तुम्हाला जर का पितांबरी वापरायची असेल तर तुम्ही शक्यतो क्वचितच एखाद्या दिवशी पितांबरी वापरू शकता. नेहमी पितांबरीने देव स्वच्छ करत जाऊ नका. पितांबरी देवांची झीज होते. बघा, चांदीचे टाक असेल तर ते पितांबरीचे डोळे आणि नाक ते असे झिजलेले असतात, होल पडलेले देखील असतात, देवाला माशी देखील ला लागते. यामुळे जर का देव माशी लागली तर यामुळे आप आपण केलेल्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. या उलट आपल्याला ते दोष लागत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अड आणि अत्यंत अडचणी येतात, कोणतेही काम आपले पूर्ण होत नाही. म्हणून पितांबरी लावून देवाला सारखे सारखे देव घासायचे नाहीत. काही ठिकाणी पितांबरी वापरल्यानंतर डिटर्जंट पावडर आणि साबण वापरतात. मग अशा वस्तू न वापरता तुम्ही एक सॉफ्ट साबण आणून तो सेपरेट देवघरामध्ये देवासाठी ठेवू शकता आणि तो तुम्ही पितांबरी वापरल्यानंतर वापरू शकता. आपण देवाची पूजा एवढी शास्त्रशुद्ध पद्धतीने करून तेवढे जास्त संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते.
जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवाची मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्व स्वच्छ कपड्यावर किंवा स्वच्छ भांड्यामध्ये ठेवा. देव स्वच्छ करण्यासाठी अमावस्या आणि तिथी अतिशय अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर एकादशीला देव स्वच्छ करू शकतो आणि प्रत्येक सणाच्या दिवशी आपण देव स्वच्छ करू शकतो. देव स्वच्छ केल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर देवाला हळदी कुंकू अष्टगंध लावावे, फुले अर्पण करावे, धूपदीप अर्पण करावे आणि अगरबत्ती लावावी आणि रोज देवाला तुपाचा दिवा नक्की लावावा आणि नैवेद्यसुद्धा दाखवावा. आपल्या घरातील देवघरातील जे मेन देव आहेत त्यांची आपण आपली कुलदेवी आणि कुलदैवत आहे यांची सेवा आपल्याला रोज करायची असते. आपल्याला रोज स्वामींची नित्यसेवा करायची असते. यानंतर आपले दत्तगुरू आपल्या घरात असतात. आपले गुरुची देखील सेवा आपल्याला, स्वामी महाराजांची सेवा आपल्याला रोज न चुकता ही सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये मेन जे देव आहेत ते आपल्याला आपली कुलदेवी कुलदेवी दुसरा म्हणजे कुलदैवत शंकराची पिंड, शंकराची पिंड, चौथी अन्नपूर्णा आणि पाचवा देव म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आणि गणपती बाप्पा आणि स्वामी समर्थांची मूर्ती. या व्यतिरिक्त आपण देवघरात लक्ष्मी मातेची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती आपण देवघरामध्ये ठे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि दत्तगुरूची मूर्तीसुद्धा आपण ठेवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.